आता असं का घडत या? अन पावसाळ्यात कडाक्यात ऊन पडतया.
पावसाळ्यात कडाक्यात ऊन पडतया, पावसाळ्यात कडाक्यात ऊन पडतया.
अहो बदलला जमाना, वळकना त्या पोर का पुरी. अहो बदलला जमाना, वळकना त्या पोर का पुरी. आणि टीव्ही बघून नाचू लागली ती तरणी म्हातारी. अव नाही राहिली माया, बिघडली बघा सारी. अव नाही राहिली माया, बिघडली बघा सारी. आणि आई बापाची करत्यात आश्रमात तयारी. अहो बदलू नका नीती, ओ पाहुण, बदलू नका नीती, जरा माग वळून पाहूया. आणि पावसाळ्यात कडाक्यात ऊन पडतया.
पावसाळ्यात कडाक्यात ऊन पडतया, पावसाळ्यात कडाक्यात ऊन पडतया.
अहो पावसानं मारली दडी, झाली सारी हैराण. अहो पावसानं मारली दडी, झाली सारी हैराण. आणि पाण्याविना पिकं जाऊ लागले ती करपून. अव काय गुन्हा केलाय त्या सांगा गाई गुरानं. आणि थोडा थोडा पाऊस पडतोय त्यांच्या आशीर्वादानं. अहो कानावर मोबाईल, अहो कानावर मोबाईल आणि एकटंच हसतया. आणि पावसाळ्यात कडाक्यात ऊन पडतया.
पावसाळ्यात कडाक्यात ऊन पडतया, पावसाळ्यात कडाक्यात ऊन पडतया.
अहो पोतराज दादा सांगतो तुम्हाला, गेली साधी कौलारू घर. अहो पोतराज दादा सांगतो तुम्हाला, गेली साधी कौलारू घर. आणि प्रत्येकाची राहणीमाडी उंच बंगल्यावर. अहो बंधूनो, उघड्या डोळ्यानं बघून घ्यावा हा सारा प्रकार. आणि मनकटा जीव नाही तर बुलट चालवत्या ती बारकी पोर. अहो कुठे गेली बैल, अहो कुठे गेली बैल, नातू बुलट मागतो या. आणि पावसाळ्यात कडाक्यात,
पावसाळ्यात कडाक्यात ऊन पडतया, पावसाळ्यात कडाक्यात ऊन पडतया.
चला चला, आला नंदी बैल आला, आपल्या पिंपरी गावात आला, शिवजयंतीच्या निमित्तानं आला. आला आला नंदी आला रे हो नंदी हो. ये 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 ये, पिंपरी गावात ये, बघ तुला बघायला किती लोक जमली. आला आमचा नंदी बैल आला, आपल्या गावात आला. बाल बच्चानो बघा नंदीला. आया बापड्यानो बाळा बघा आमच्या नंदीला. अरे हो नंदी हो, लई सजलाय, शिवजयंती आहे, नंदीला सुद्धा कळतंय. अरे हो नंदी हो, अरे तुला पुजायला आज कोण येते का नाही रे हो नंदी हो? महादेवाचा नंदी, महादेवाचं वाहन नंदी आला. नंदी आल्या साकळाय माकळाय पुजायला. या नंदीची पूजा करून घ्या, नंदीचा माझ्या आशीर्वाद घ्या, सुखा समाधानात राहशीला.
सांगतो चार हिताच्या गोष्टी, लक्षात ठेवा दोघी पण. लक्ष द्या इकडं. सासूचा लय जाच सहन करू नका. अर्ध तिकीट आहे म्हणून सारखं माहेरला पळू नका. समजलं का? तो मोबाईल तेवढा बाजूला टाका. उठलं की आईला, "आई आत्ता उठले, कशाला म्हणाय फोन करती सारखी?" असं काय करत बसू नका. घरात एक म्हातारा आहे, सासरा, तिची सेवा करा, ती तुम्हाला पुण्याई लाभल. दावणीला एक जुनं जनावर आहे, म्हातारी म्हैस, त्या म्हशीची चांगली सेवा करा. आशीर्वाद प्राणी मात्राचा लई चांगला असतो. घराणं तुमचं बक्कळ चांगलं आहे, गावामध्ये तुमच्या समोर तुमच्या घराण्याला मान आहे. तो मान साबूत ठेवायचं काम तुमचं आहे. घरचं काम सगळं, घरची संस्कृती ठेवायचं काम महिला करतील. तुम्ही दोघी शहाण्या हुशार आहेत म्हणून सांगितलं, लक्षात राहील ना व? हा, नंदीचा आशीर्वाद आहे. या आता. अरे ओ नंदी, आता पाऊस पडल का आपल्या माण तालुक्यात? या दुष्काळी भागात पडल पडल म्हणतंय. अरे ओ नंदी, अरे पहिली ते आठवी पोरं नापास होतील का? नाही नाही म्हणतंय नंदी, नाही नाही म्हणतो. अरे नंदी नाही नाही म्हणतो, नंदी नाही नाही म्हणतो. अरे नंदी, अरे बाबा, बक्कळ पाऊस यंदा होणार आहे. चांगला आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे नंदीचा. चल नंदी, या बघ, तुला बक्कळ मिळाल या गावात. पिंपरी गावात काय कमी नाही, कच्चे साहेब आपलेच आहेत. हा, चांगली तुझी सेवा होईल बघ या गावात. एक फेरा मारून येऊ. चल, ग्रामपंचायतीत कोण आहे का बघून येऊ. आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला.
आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला. आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला.
माझा ढवळ्या बैल आला.
माझा ढवळ्या बैल आला.
माझा पवळ्या बैल आला.
माझा पवळ्या बैल आला.
आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला.
आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला. आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला.
लिंगोबाचा डोंगरा बाई गेला, लिंगोबाचा डोंगरा बाई गेला, ठाकर गडी तिथं कधी नाही गेला, ठाकर गडी तिथं कधी नाही गेला. लिंगोबाचा डोंगरा बाई गेला, लिंगोबाचा डोंगरा बाई गेला. हाती घेई दोर ठाकराचा पोर, हे, हे, हे. हाती घेई दोर ठाकराचा पोर, सूर्य धोई वर डोक्यावरी आला, नाग्याचा दोर कसा खाली वर गेला, डोंगर चढायचा सराव झाला, ठाकर गडी तिथं कधी नाही गेला, ठाकर गडी तिथं कधी नाही. लिंगोबाचा डोंगरा भाळी गेला, लिंगोबाचा डोंगरा भाळी गेला, लिंगोबाचा डोंगरा भाळी गेला, लिंगोबाचा डोंगरा भाळी गेला.
हो सुंबरान मांडल हो सुंबरान मांडल.
सुंबरान मांडल, सुंबरान मांडले.
तवाच्या हवा येळ लागा, तवाच्या हवा टायमाला.
तवाच्या हवा येळ लागा, तवाच्या हवा टायमाला.
सुंबरान हे कुणाच, माझ्या काशीलिंग या देवाच.
सुंबरान हे कुणाच, माझ्या काशीलिंग या देवाच.
आरवाडीच्या धन्याच हो बिरोबा या देवाच.
आरवाडिया धन्याच बिरोबा या देवाच.
नमन मी केलं या हो नमन मी केलं या.
नमन मी केलं या, नमन मी केलं या.
हो श्रावण महिन्यात, अहो श्रावण महिन्यात पाऊस रिमझिम पडतो या. श्रावण महिन्यात पाऊस रिमझिम पडतो या, रिमझिम पडतो या, गाण धनगर गातो या.
रिमझिम पडतो या, गाण धनगर गातो या. पाऊस रिमझिम पडतो या, गाण धनगर गातो या.
सांगली ह्या, सांगली ह्या, सांगली या जिल्ह्याला, अहो सांगली या जिल्ह्याला, तुंग माझ्या गावाला.
सांगली या जिल्ह्याला, तुंग माझ्या गावाला.
मारुतीचं, अहो मारुतीचं, मारुतीचं मंदिर, मंदिर सुंदर.
मारुतीचं मंदिर, मंदिर सुंदर.
नवसाला, नवसाला, अहो नवसाला पावतो, मारुती हा नवसाला पावतो.
नवसाला पावतो, मारुती हा नवसाला पावतो.
एवढं बाबा बोलू नका, एवढं बाबा सांगू
एवढं बाबा बोलून, एवढं बाबा सांगून.
जातो माझ्या मार्गाला गा राम राम सर्वाला.
जातो माझ्या मार्गाला राम राम सर्वाला.
जातो माझ्या मार्गाला राम राम सर्वाला.
जातो माझ्या मार्गाला हो राम राम सर्वाला.